Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
कळी ही भरपूर असे निघले आणि सेटिंग पण झाले.
हां, आतमधल्या सुद्धा फळांना एकदम क्वालिटी बाज फळं आहेत.
नाही ना, तेलकट आलंच ना पहिल्यापासून. काय पहिल्या वर्षी साईज मस्त आहे, परत कलर बिलर.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी रामकृष्ण सातव, राजवीर एंटरप्राइजेस याच्या माध्यमात आज आपण आलो आहोत चोबे पिंपरीमध्ये शेंडगे यांच्या प्लॉटवरती. त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया की त्यांचं ओळख. नमस्कार, आमच्या शेतकऱ्यांना तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, मी राम हरी गणेश शेंडगे, गाव चोपिंपरी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हा प्लॉट आहे आठशे झाडांचा. या प्लॉटला आपण रामा ॲग्रोटेकचे संपूर्ण उत्पादने वापरलेले आहेत. हीच काय काय वापरलेले आहेत आपण हे त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊ. की इत्रेलची तारीख आहे पाच डिसेंबर, तिथून आपण सुरुवात केलेली आहे वापरायला. काय काय वापरलेले आपण?
पहिल्या पाण्याला आपण रूट मॅजिक समृद्धी.
बायोसमृद्धी. बायोसमृद्धी वापरल्यानंतर काय काय जाणवलं?
कळी ही भरपूर असे निघले आणि सेटिंग पण झाले.
हां, आणि परत आपण साईजसाठी ही का काय काय वापरलेलं आहे? बायोसृष्टी
बायोसृष्टी, बायोक्रांती, झिरो साठ वीस सोडलेलं आहे.
हे सोडलेलं आहे. आता साईज झालेले, कलर साठी चमक ही कसं काय बागेकड?
एकच नंबर आहे.
बघा बघा शेतकरी मित्रांनो, एकदम मालाची क्वालिटी, चमक, शायनिंग आणि असंच की आतल्या फळांना सुद्धा कुठंही डाग, आता वातावरण जरी खराब असेल तरी सुद्धा आतमधल्या फळांना सुद्धा एकही डाग किंवा ही आलेला नाही. आतमधल्या सुद्धा फळांना एकदम क्वालिटी बाज फळं आहेत. ही जी डाग आले नाही त्याच्यासाठी आपण तुम्ही काय काय वापरलेलं आहे आपलं?
नेमकं निमकरंज
निमकरंज कापूरचा स्प्रे आपण कंटिन्यू आठ दिवसाला स्प्रे घेतलेला आहे याचा.
घेतो. हां,
नेमकं काय म्हणजे कसं जाणवलं तुम्हाला? काय नेमकं म्हणजे काय फरक जाणवला?
ते त्या डाग ते येऊन दिलं नाही काय.
आपल्या बागेमध्ये तेलकटचा का वाढलेला प्रमाण आहे का?
नाही ना, तेलकट आलंच ना पहिल्यापासून.
आता जे आपले शेतकरी शेजारचे हे येतात, बाग बघतात, ते काय म्हणतात आता?
काय एक नंबर बाग म्हणतात.
जसं की आपण एक पहिल्यांदा शब्द दिलता की जशी माझी बाग येईल तशीच तुमची ही बाग येणार, ही काय म्हणजे असं झालंय का आपल्या दोघांच्या बागेमध्ये काय तफावत राहिलेली आहे का?
नाही ना, दोघा सेम आहे.
आता जी व्यापारी ही येतात बाग बघतात, कसा रेट आपलं मागितलेली बाग?
एकशे सहा ना.
हम्म म्हणजे शेतकरी मित्रांनो, मग आपल्या बागेपेक्षाही सहा रुपयाने एक्स्ट्रा मागितलेली बाग आहे ही, एकशे सहा रुपयाने. जे आपण अगोदर रासायनिक वापरायचो त्यानंतर आता आपण रामा ॲग्रोटेकचे औषध वापरतो, काय तफावत आहे याच्यामध्ये?
काय पहिल्या वर्षी साईज मस्त आहे, परत कलर बिलर पहिले अशी सेटिंग होत नव्हती.
जे अगोदर बाग जी सेटिंग होत होती ही त्याच्यापेक्षा ह्या वर्षी कसं काय वाटतंय तुम्हाला?
भरपूर सेटिंग आहे.
असं गेल्या वर्षीचं डागा, त्याच्या अगोदरचं डाग होतं असतील फळावरचं, आता आहेत का तसं डाग?
नाही ना, डाग बी काय नाही.
एकदम क्वालिटी क्लीन, कुठल्याही झाडाला कोणत्याही ह्याला एकदम जबरदस्त साईज आहे.
हां,
आणि आपण जे खर्च, अगोदरचा खर्च आणि आताचा खर्च कमी की जास्त आहे आताचा?
दोन्ही सेमच आहे.
सेमच आहे, पण गेल्या वर्षीपेक्षा बाग एक नंबर आहे ह्यावेळेस.
हां,
या बागेमध्ये आपण पहिल्यापासून रूट मॅजिक, बायो समृद्धी, त्यानंतर रामा झिरो साठ वीस साईजच्या वेळेस बायोसृष्टी आणि सतत रामा ॲग्रोटेक कंपनीचं ओरिजिनल निमकरंज आणि कापूर हे आठ दिवसाला स्प्रे घेतलेला आहे. ह्याचा स्प्रेचा आपल्या बागेमध्ये काय चांगला रिझल्ट जाणून आलेला आहे तुम्हाला?
कोणत्याही बा बागावर डाग बीग काय नाही. हां, कोणत्याही फळावर डाग नाही या निमकरंजमुळे.
फळं कशी वाटली?
एक नंबर आहे.
साईज वगैरे?
हां, आहे ना.
अशा पद्धतीने रामा ॲग्रोटेकची जैविक औषधे वापरून रिझल्ट भेटतोय. अशाच आपण बऱ्याच एक शंभर ते दीडशे शेतकऱ्यांना आपण नियोजन दिलेलं आहे. जरी आपल्या शेजारच्या गावामध्ये पंचक्रोशीतील जी लोक आहेत, शेतकरी आहेत, त्यांना कुणाला आपलं नियोजन, ज्यांना कुणाला आपल्या बागेमध्ये आमूलाग्र बदल करायचा आहे त्यांनी आपल्याशी संपर्क साधावा. चोभे पिंपरी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस पंधरा झिरो आठ साठ. राजवीर एंटरप्राइजेस. जी तुम्ही रामा ॲग्रोटेकची जैविक औषधं वापरून विश्वास दाखवला, आता तुम्ही इथून पुढे क व म्हणजे कसे प- पद्धतीने पहिले जसं शेड्यूल आहे तसंच वापरणार का?
हो ना.
हं. तुम्ही वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी.